तर आम्ही वेअर करत आहोत आता शूज आणि हृदयाला बघायची होती हम्मा आम्ही आल्यापासून आणि ते जवळ दिसत नव्हते, पण आज दिसतात येत आहेत बिचारे.
आले, सगळे आले,
चला.
सगळे बघा आले बिचारे खूप आशेने.
वाव, यांचं काय झालंय बाबा? प्लीज.
ऍक्च्युली आमचा प्लॅन होता.
चला. तर आम्ही वेअर करत आहोत आता शूज आणि आम्ही निघालो आहोत. तर आम्ही कुठे चाललो आहोत मी तुम्हाला गाडीत बसल्यावर सांगते. आणि हृदयाला मी शूज नाही सँडल्स वेअर करते, कारण तुम्हाला माहिती आहे तो बीचवर गेल्यावर काय करतो. तर सी या, बाय बाय कर त्यांना नीट बोल नमस्कार. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? होप सगळे मस्त मजेत असाल. मी Kavita तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर हे बघा, आम्ही निघालो आहोत आज
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
फिलिप आयलंडला. तर फिलिप आयलंडला म्हणजे तिथे बरेच बीचेस आहेत, तर त्यापैकी एक आहे फॉरेस्ट बीच, तर तिथे चाललो आहोत आम्ही. आणि पिनॅकल व्ह्यू पॉइंट पण आहे तिथे एक, तर तेही आम्ही आज बघू. तर मस्त वातावरण आहे, आज ऊन पडलंय आणि सकाळी ना नऊ वाजता एवढं मस्त असं नऊ वाजेपर्यंत दव पडलेलं आणि पूर्ण फॉग होता. आम्ही राहत होतो त्या एरियामध्ये. तर उठल्यावरती जेव्हा विंडोज ओपन केले तर एवढं भारी वाटलं ना, काय सांगू. जसं तुम्हाला बघा इथे किती मस्त काउज ग्रेस करतायत. <laughs> ओके, हा चालेल. तर आम्ही तिथे उतरतो आणि तुम्हाला दाखवते. तर हृदयाला बघायची होती हम्मा आम्ही आल्यापासून आणि ते जवळ दिसत नव्हते, पण आज दिसत आहेत आणि पूर्ण फरी आहेत, मे बी एच एफ असतील जातीच्या. तर खूप भारी वाटतंय. ते पूर्ण ग्रेस करायला आले आणि ते जवळ येत आहेत. त्यांना असं वाटतं आम्ही खायला देणार आहे काही, <laughs> पण काहीच नाही आपल्या इकडे. चलो बाबा मागे जाऊया.
थांब थांब थांब,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
कशी बघते बघा फरी हम्मा.
हाय
उद्या हाय कर हम्माला.
हाय अम्मा. <laughs> चलो इथून जाऊया, कारण आपण इथे जास्त वेळ आता थांबू शकत नाही.
सायकलच्या लेन मध्ये गाडी पार्क केली.
हो, <laughs> त्यांना वाटतं काहीतरी खायला देऊ.
सगळे हम्मा बघा कशा बघतात.
आई ग, नाही येत आहेत बिचारे.
सगळे आले, सगळे आले,
चला
सगळे बघा आलेत बिचारे खूप आशेने. आणि Kavita घाबरली.
चला <laughs> चला लवकर. पोरगा माझ्या हातात.
किती जायंट आहेत बघा हम्मा, कसे बघतात. अजून येत आहेत. त्यांना खायला पाहिजे, पण आमच्याकडे खायला प्यायला काय नाही, गवतच खा.
हम्म. असे जवळ आले सगळे बघायला बघा.
बिचाऱ्या कशा आल्या. हाताने कर बाळा. बाय बाय हम्मा.
हा,
<laughs>
किती मस्त आहेत ना.
हा, काय झालं? अदर हम्मा, ओके ठीक आहे. तर तुम्ही बघितलं किती गोड होत्या त्या बिचाऱ्या, सगळ्या आलेल्या आणि असं वाटत होतं त्या कंटाळल्या तशा, कोणच नाही आजूबाजूला, तर वेगळी माणसं दिसली त्यांना म्हणून त्या जवळ आलेल्या. पण छान वाटलं आणि एकदम अशा फरी फरी होत्या, खूप मस्त वाटत होतं. मे बी <clears throat> वेदरमुळे तशा असतील, फर वगैरे त्यांना, सो that थंडी नाही वाजणार वगैरे. तर हो, आता मी निघालो आहोत, अजून आम्हाला आहे अर्धा तास लागेल जायला. तर येस, आता मी भेटते तुम्हाला डिरेक्ट बीच वरती गेले. तर या साईडला लेफ्ट हँडला पूर्ण असे हॉटेल्स, एअरबीएनबी वगैरे सगळे आहेत. आणि हॉटेल्सच्या अशा ऑपोजिट, रोडच्या ऑपोजिट साईडला जसा ब्युटिफुल असा समुद्र आहे आणि मोठे मोठे लँड्स आहेत, ओपन एरियाज. तर आम्ही आलो आहोत आता फॉरेस्ट केव्सच्या तिथे एंट्रन्सला. तर असं दिसतंय, आता पुढे जाऊन बघूया अजून काय आहे. बरीच लोक आलेत, हे बघा सगळ्या गाड्या आहेत. वीकेंड असेल की लोक जास्त दिसतात तिथे, वर्किंग डेजला नाही.
ओके, तर आम्ही आमचा गिम्बल लावलाय आणि हृदय पण तयार आहे.
आमची झोप झाली आहे त्याची छोटीशी.
झोप झाली आहे एक.
नमस्कार baby, hello. किशी किसी they I like.
Forty five minutes drive.
<laughs>
आणि
ते इथे हृदय रेडी होतोय. ते इथे किती लोक आले तुम्हाला मी मगाशी दाखवलं असं, फुल खूप सारे लोक आहेत. चला, swimming not advised, rip currents. Okay, आणि इथे काहीतरी इन्फॉर्मेशन वाचत आहे हृदयचे बाबा.
आता इथे इथे काय लिहिलंय? Short tailed shearwaters, bird आहे कोणतरी टाईपचा.
आणि त्यांनी वॉकिंगसाठी पण एकदम ब्युटिफुल केलंय, पूर्ण अशा झाडीतून.
Moona trees. So these trees are called Moona trees. These are very ancient trees. That's what
Ancient trees, okay. हे ट्रीज आहेत, तर हे आहेत मुना ट्रीज.
त्याच्यावर लिहिलंय ना, जुने ट्रीज आहेत खूप.
तर चला, हे बघा, आम्ही चाललो आहोत इथे.
हँड्स झाले ना.
हृदय, हृदयचे बाबा आणि मी आणि गिम्बल. आणि मस्त मोठी मागे ग्रेझिंग लँड आहे आणि इथे खूप सारे ट्रीज आहेत. चलो, तर हृदय आणि हृदयाचे बाबा चाललेले आहेत आणि हृदय झाला आहे आडवा की मला उचलून घ्या.
हे बघ,
वाव, हाय हृदय,
काय करा.
हाय. चलो.
हळू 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 हळू
अरे बापरे, आम्हाला स्पीड बघा. Up
हळू baby,
up more up.
More.
There's a beautiful view coming ahead. चलो. Oh my my. Wow, किती सुंदर आहे.
ही आपण आता या बीचच्या हायेस्ट पीकवर आलोय आणि आता खाली जाणार.
वाव,
मस्त दिसत.
किती दिसेल माहित नाही, पण तिथे ना सर्फिंग करतात ते बघा, लोक शिकतात.
हा, सर्फिंग करतायत.
हॅलो.
नाईस.
तर आम्ही काढले तिथे शूज हृदयने, हृदयच्या बाबांनी. बॅगला बांधू आम्ही आता हे शूज. आणि इथे बघा, आम्हाला आज थोडं ऊन आहे, पण मी हृदयाचे दुसरे क्लोथ्स नाही आणले आज.
आणि एवढं कोल्ड नाही आहे ते मी बांधतो बॅग.
हा, नाही आहे.
मी आता शूज बांधतोय बॅगला आणि फिरायच्या कविताच्या खांद्यावर.
हे बघा.
हात काढ.
अरे बापरे. तर आम्ही आलो आहोत आता बीच वरती. किती भारी वाटतंय. आणि ते माझ्या बॅगला दिसणार नाही, पण बॅगला शूज बांधलेत आणि ही दोघं गेल्यात, आता पाण्यात चाललेत थोडं. चला बघूया. आणि इथे सी वीड्स मी दाखवते, खूप असं मस्त वाटतंय. एवढ्या जवळून मी तरी फर्स्ट टाइमच बघते. हे आहेत सी वीड्स, इथे खूप सारे आहेत. क्लोजेस्ट असेल मे बी. आणि इथे गेले. हृदयला खूप आवडलंय वाटतं.
मला आवडतात.
Hriday, wash your hands, wash your hands.
Coming coming.
माझी तर पाण्यात जायचीच हिंमत होत नाही, प्रचंड थंड आहे. सर्फिंग कसे करतायत काय माहिती, कडक लोक आहेत खूप.
Did you understand?
हो हो,
काय?
झूम केल्यावर क्वालिटी खराब होते.
हा, म्हणजे माणूस जर जवळ उभा आहे तर आपण लांब जायचं आणि असा व्हिडिओ शूट करायचा, म्हणजे याला काय अर्थ आहे का?
हे बघा,
तुम्हीच सांगा. ते सांगायचं. आई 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 आई. कसं आहे माहिती आहे का, म्हणजे कविताच्या हातात कॅमेरा गेला, माझा एक पण फोटो चांगला येत नाही.
गजब बेइज्जती है।
वैतागून मलाच असा कॅमेरा हातात घ्यावा लागतो.
ये फंस गया, इसे पार्टी की मीटिंग समझ के फंस गया।
बघा कसे बुट घेऊन पळतात बघा बघा. आम्ही त्या छोट्याशा पहाडीवर जाणार आहे. इथे खूप थंड पाणी आहे. आता ऑलरेडी दोन तीन दिवस मी वर्क फ्रॉम होम घेतलंय, मला सर्दी झाली म्हणून, आणि उद्या परत ऑफिसला जायचं आहे. हो ना हृदय? येस, हृदयचा पण कफ आत्ताच बरा झालाय, एक दोन दिवस आहे.
मीच एक बरी आहे.
ही बरी आहे कारण she has the best of everything. आणि ऍक्च्युली इथे अलाव नाही केलंय स्विमिंग करायला, कारण तुम्ही जसे आपल्या कोकणातलं काही काही बीचवर असतं, म्हणजे पाणी आतमध्ये खेचतं आपल्याला, तर तसं आहे.
हा,
पण तरी पण इथे एक्सपर्ट्स आहेत जे सर्फिंग वगैरे करतात, तर ते मस्तपैकी त्यांच्या मुलांना घेऊन आलेत सर्फिंग करायला. मगाशी बघितलं असेल तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि हे बघ, हे सी गुल, सी गुल आमचा आवडता पक्षी आहे, म्हणजे एकदम फ्रेंडली असतो.
कसं खायला ट्राय करताय?
आणि आपल्याला इकडे सनसेट होताना दिसेल आज. हृदयची मम्मी बोलते खेकडा आला, खेकडा आला, पण हा खेकडा नाही अनफॉर्च्युनेटली.
Oh shit.
हृदयाला खूप भारी वाटतं. अरे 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 अरे, एकदम उथळ लाट आहेत, भारी वाटतंय पण.
Keep that stone now.
ठीक आहे,
One memory from this island. Beach, I
Wash कर, वॉश कर. यांना फोटो काढायचा होता पण हृदय काय ऐकत नाही फोटो काढायला, त्याला पाण्यातच खेळायचं आहे. आपण ह्या
त्याचे पाय लाल लाल पडले, त्याचे पाय दाखवा जरा.
look at this and look at this baby.
Look up Hriday.
Hriday, look up and smile. <laughs> तर आपण हा पहाड चढतोय.
चलो.
पहाड म्हणजे एकदम छोटस आहे. ये ना, अरे त्याला सोडायचं खाली.
अरे टोचतोय.
खरं तर केव्स बघायचे होते, मला वाटतं केव्स एकदम त्या साईडला आहेत. आऊच आऊच करत हे पब्लिक वर आलेलं आहे. एकदम मस्त व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो बघा.
Wow,
हे बघ, आम्ही ऍक्च्युली केव्हवरच उभो आहे आणि एकदम भारी आहे, एकदम म्हणजे एकदम. Look at this. Wow, भारी. आपण तिथे जाऊया आणि तिथून पण एक व्हिडिओ घेऊ, मस्त पाण्यामध्ये बसू, भारी आहे. तर आता हे पाणी आहे तिथे, मला वाटतं या रॉकच्या खाली केव आहे, जी अशी दिसते ना, पण आता आपण जाऊ नाही शकत कारण ते भरती आली आहे या रॉकच्या खाली. दाखवायचा प्रयत्न करतो जमला तर. कसं वाटलं?
thank you Baba, thank you Baba.
चल थोडस याच्यावर जाऊ वरती, मी व्हिडिओ काढू, मी घेतो त्याला, टोचतोय ना.
हा.
तर मी हृदयला घेतलंय आणि आम्ही एकदम टोकावर चाललोय तिकडे. एखादा मस्त व्हिडिओ घेऊ three sixty. Hi to everybody. आता तुम्हाला एकदम मस्तच दाखवतो व्ह्यू. मागे ना पाणी अजून वरतीपर्यंत येत आहे, खूप टोचतंय. एक्सरसाइज झाली ऍक्च्युली. इथे पण एक छोटीशी केव आहे. Wow,
Wow, it's a cave inside.
वो brilliant, beautiful आहे.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky Just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
ह्यांचं काय झालंय बाबा? प्लीज
हे ना पाणी येतं जोरात, लाट आली ना,
प्लीज होल्ड टाईटली.
कोण टाईट दगड.
बस झालं, नका जाऊ पुढे. बस झालं, मागे या बाबा. बाबा कम बॅक. अंदर येतोय पण या आता. <laughs> माझा जीव वरती खाली होतोय. हृदय या आता इकडे, चला बस.
इथे बघा कशा बसला आहे. मी त्याला सोडलाय आणि तो मस्त ने कसे बघतोय. Hold tight, okay. वा, थांब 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 बेबी. नो हाय. आप हृदयाची,
आता येत आहेत हृदय आणि हृदयाचे बाबा गेलेले इकडे एक्सपेरिमेंट करायला.
आता हृदयाची आई घेते ना.
नको तिथे, आता चला बाहेर लवकर <laughs> चला.
चांगला बोललो ना मी?
हो छान बोलतात तुम्ही, चला.
One two three.
अरे बापरे,
Wow, direct sunset होत आला. आता आम्ही चाललोय सनसेट पाहायला.
आपले bag bag shoes,
bag bag shoes, हृदय आणि कॅमेरा सगळं मी घेतो.
हृदयाचे बाबा
ओके
मीही घेतलंय, काही बोलू नका. हृदय आता कोणाकडे आहे? माझ्या जवळ आहे. चला चला चला.
ओके, चलो. Kavita, Kavita पुढे नको येऊ, डीप आहे हे ना. इथेच बघा, इथेच डीप आहे, म्हणजे याला जास्त किनारा नाहीये, इथेच डीप आहे खाली. मस्त सनसेट आहे.
सनसेट नाही, त्याचं काय चाललंय बघा. वाव वॉटर,
वॉटर, हृदयाला पाणी तर खूप आवडतं.
त्याच्या आईसारखं.
आणि माझे जरा इंस्टाग्रामवरचे पिक्स बंद झालेत, तर तुम्हाला त्याचं कारण कळलंच असेल. <laughs>
एवढे फोटो काढते हृदयाच्या बाबांचे, तरी बोलतात फोटो काढत नाही.
पण एकही चांगलं येत नाही, तोच प्रॉब्लेम आहे. We want quality, not quantity.
आणि असलं भारी वाटतोय सनसेट. वाव.
Sunset भारी वाटतं बघा. उचून उचून.
Beat to the city streets, we began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon, we lay awake in bed. The laughs so loud as the hours pass. We're gonna do it all again. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the
पण हॅपी झाला
त्याने स्टोन पकडलाय त्याचा बघा तो.
top, we're gonna, we're gonna
stone. काय बोलतो Hriday? What are you saying?
Singing a song.
Do you want to say anything to the public? No? Actually आमचा प्लान होता की सनसेट पिनॅकल व्ह्यू पॉइंट वर बघायचा. Come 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 fast Hriday, come come. सी बीचा आम्हाला वाटलं नव्हतं इथेच आमचा एवढा चांगला टाइमपास होईल. दोन तीन Location डिसाईड केले होते, पण बघू आता नेक्स्ट टाइम.
पण क्वालिटी टाइम स्पेंड केला, मस्त वाटलं.
हम्म क्वालिटी टाइम.
आणि सनसेट झाला पण किती साडेचार वाजले ना?
हा,
हो, साडेचार वाजताच झाला आहे सनसेट, पण खूप मस्त क्वालिटी टाइम गेला. तर आता कुठे जायचं माहिती नाही सर.
तर याला या या जागेला बोलतात फॉरेस्ट केव्स, म्हणजे या, या केव्समुळे, या या केव्समुळे.
येस, हा
आणि एकदम मस्त आहे रे, ब्युटिफुल आहे.
ते पण आम्हाला झोप पण आली आहे.
आणि जर ओहोटी असती तर फ्रंट साईडने आपण तिथे आतमध्ये गेलो असतो.
हा, आता भरती आहे ना.
आता भरती आहे आणि पाणी वाढतंय. तिथे ऑलरेडी वॉर्निंग होती की पाण्यात जाऊ नका, तरी ती पोरं बघा तिथे सर्फिंग करतात. ते प्रोफेशनल आहे.
कोकणात बरेच वेळा गेलोय मित्रांसोबत वगैरे आणि फॅमिलीसोबत सुद्धा. आणि एकदा ना दिवेआगार बीचला गेलेलो आम्ही ऑफ सीझन. आणि हा, आई, पप्पा, मी, Kavita, Hriday नव्हता.
आई पप्पा पण गेलेलो तेव्हा ना, हृदय व्हायच्या आधी
आणि त्या बीचला आम्ही किती सकाळी सहा वाजता गेलो होतो.
सकाळीचा
तर एवढा सुंदर बीच आहे तो आणि कोणच नव्हतं इथे आजूबाजूला. आम्ही असं वाटत होतं की प्रायव्हेट बीच आहे.
प्रायव्हेट बीच, राईट.
तर आणि इथे कसं, इथे पब्लिकच कमी आहे मुळात आणि लोकल लोक कसं इथे फिरून झालेलं आहे, मग ते लोक येत नाहीत.
हो,
आणि सॅटर्डे संडेला मोस्टली असतात पब्लिक. आणि आज पण संडे आहे तर लोक परत जातात. आणि आपण जवळ राहतो म्हणून थांबलोय आता. म्हणजे आपण पाऊण तासामध्ये आपल्या
रिटर्न
बंगलोवर पोहोचू केप पॅटर्सनमध्ये. हृदय मला वाटतं he is very much tired ना.
झोपलाय वाटतं. No, he's tired, he's awake.
C
<laughs> जागा आहे, जागा आहे, पण पाण्यात खेळून खेळून दमलाय.
जागा आहे.
आणि मला मस्त वाटतंय, मी खूप दिवसांनी असं चाललोय.
आणि मी कसा बोलतो ब्लॉगमध्ये जरा मला फीडबॅक पण द्या.
<laughs> छान बोलतात हृदयचे बाबा.
छान बोलतो ना. तर ह्या ज्या यांनी परमिशन दिली ते मी या चॅनलवर सुरू करेन ब्लॉगिंग करणं, अदरवाईज.
अरे बापरे, हा चॅनल माझा एकटीचा नाहीच आहे मुळात आपल्या.
तर थोडं गिम्बलचं सेटिंग बिघडलं होतं, माझा हात दुखलेला म्हणून.
तर मी हे म्हणत होती, चॅनल माझा एकटीचा नाहीच आहे मुळात, आणि मी हे पहिल्यापासून सांगते.
अरे बा,
तर म्हणून मग आम्ही चॅनलचं नाव चेंज केलेलं आहे. तर आणि हृदयाचे बाबा नसते तर का मी चॅनल सुद्धा नसतं चालू केलं आम्ही,
हा हे पेड प्रमोशन आहे.
पण तुमचा सपोर्ट आहे म्हणून करतो.
हा,
पण छान वाटतंय, खूप मेमरीज गोळा करायला.
व्हायरल होत नाही. व्हायरल होण्यासाठी काहीतरी करा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी शेअर करा. आणि माझ्या फॅमिलीला पण मी सांगेल की तुम्ही शेअर करा, लाजू नका फ्रेंड्स अँड फॅमिलीला.
हो
बराच सपोर्ट आहे म्हणा सगळ्यांचाच,
हो, सपोर्ट तर खूप आहे आणि तुम्ही सपोर्ट केला म्हणूनच आपण वन के सुद्धा क्रॉस केले, तर त्यासाठी पण खूप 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 thank you.
खूप आहे.
आणि असंच प्रेम राहू द्या आमच्यावरती. आणि आता वॉक करता करता तुमच्याशी किती बोललो आम्ही. तर आम्ही निघत आहोत आता बीचवरून. खूप मस्त डे होता. जसं मी तुम्हाला सकाळी बोललेली की आम्हाला दोन तीन ठिकाणी जायचं होतं, पण आम्ही एकाच ठिकाणी खूप टाइम स्पेंड केला. पण कधी कधी क्वालिटी टाइम स्पेंड करणं पण गरजेचं असतं. तर तो झाला आज आणि मस्त वाटतंय मला. तर आता आम्ही निघत आहोत इथून. या सुंदर व्ह्यूला असं बाय बोलून. किती मस्त आहे. तिच्या प्रवासामध्ये आहेत हृदय आणि हृदयाचे बाबा.
Rest in peace. Twenty four January twenty four. So I think these are four people. One, two, three, four. काहीतरी झालं होतं इथे. ठीक आहे, चलो.
जॅन मध्ये.
आत्ताच रिसेंटली. चल, शेवटचा
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so.
म्हणजे सगळे असे घरी जातात ह्या टायमाला, रस्त्यावर कोण नसतं कारण अंधार पडणार आहे. ठीक आहे.
दव दव बघा तिथे याच्यावर आलंय सगळं.
हा, गवतावर बघा असं सगळं दव वगैरे पडतं. व्हिजिबिलिटी रा रात्री थोडी कमी होते, दव वगैरे.
वाईट वाईट.
हां, तर मेन गोष्ट सांगायची अशी की पार्किंग लॉटमध्ये जवळजवळ पन्नास ते साठ गाड्या होत्या. पन्नास साठ नाही, तीस पस्तीस गाड्या होत्या.
तीस पस्तीस.
पण आता तुम्हाला ही एकच लॅम्बोर्गिनी दिसेल इथे.
लॅम्बॉर्गिनी.
हां, तर ती आपली आहे. हां, चला आता निघूया लवकरात लवकर.
लवकर अंधार पडायला लागला.
Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope.
चलो, let's say bye to this beautiful place once again.
Probably never, ever, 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 ever gonna happen. Oh no.